सायन विधानसभा मतदारसंघावरून मविआमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. मविआमध्ये सायनची जागा नेमकी कुणाच्या वाट्याला येणार असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. तर हे स्पष्ट नसतानाच शिवसेना युबीटी कडून दोन जण इच्छुक आहेत. काँग्रेसनंही सायन विधानसभेच्या जागेवर दावा केला आहे. शिवसेना युबीटीचे विधानसभा प्रमुख गोपाळ शेलार आणि माजी नगरसेवक रामदास कांबळे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तर सध्या या जागेवर भाजपचे तमिळ सेल्वन हे आमदार आहेत. तमिळ सेल्वन यांनी दोन हजार एकोणीस मध्ये गणेश यादव यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीसला काँग्रेसने या जागेवर उमेदवार दिला होता, म्हणून दोन हजार चोवीस साठी काँग्रेस ही जागा आपल्या पारड्यात पाडण्यासाठीचे प्रयत्न करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी स्वप्नील जाधव हे आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेले आहेत. स्वप्नील, काय सांगाल, सायनच्या जागेवरून वाद आपल्याला पाहायला मिळतो शिवसेना युबीटी मध्ये, त्यामुळे आता ही जागा नेमकी कुणाला मिळणार मविआमध्ये असा सवाल आहे.
तर निश्चित सायनमधील जागा आता कोणाला जाणार यावरती रस्सीखेच सुरू आहे. ठाकरे गटाकडून दोन उमेदवार इच्छुक आहेत. एक म्हणजे विधानसभा प्रमुख आहेत गोपाळ शेलार, दुसरे आहेत ते रामदास कांबळे आहेत. दोघांकडूनही इच्छुकता वर्तवण्यात आलेली आहे आणि ही जागा काँग्रेस सुद्धा मागत आहे. त्यामुळे एकूण महाविकास आघाडीमध्ये जागा नक्की सायन विधानसभा ही कोणाला जाणार अद्याप स्पष्ट नसलं तरी इच्छुक उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आगामी दोन दिवसात ज्या मॅरेथॉन बैठका होणार आहेत यामध्ये खरं तर या जागेसंदर्भात एकदम स्पष्टता येईल. मात्र यामध्ये ठाकरेंकडे मात्र दोन उमेदवार इच्छुक असल्यामुळे मोठी गोची होणार आहे आणि यामध्ये नक्की समजूत कोणाची काढायची अशा प्रकारचा एक प्रश्न आता उद्धव ठाकरे यांच्या समोर सुद्धा पडलेला असेल. फरा.
निश्चितच स्वप्नील, त्याचबरोबर ही जागा नेमकी कोणत्या पक्षाला मिळणार हा सवाल असतानाच आता तिथं उमेदवार नेमका कोण असेल तेही बघावं लागेल. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.